सोन्याबद्दल सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आता समोर आली आहे. अचानक सोन्याचा भाव प्रचंड पडला, कारण आज सकाळ होताच एका बातमीने संपूर्ण बाजारामध्ये अगदी खळबळ उडून गेली. सोने चांदीचा भाव इतका घसरला की जो पाहून तुम्हाला अगदी आनंद होणार. एक अशी बातमी जी की ऐकल्याच्या नंतर तुमच्याही पायाखालची जमीन सरकेल. या बातमीमुळे काल ज्यांनी सोनं खरेदी केलं होतं ती लोक आता रडत बसले आहेत आणि ज्यांना खरेदी करायचंय तर ते लोक आता प्रचंड खुश झाले आहेत, कारण की भावामध्ये एका दिवसामध्ये इतका बदल झालाय की जो या अगोदर कधीच झाला नव्हता. कारण की याला एक बातमी आता कारणीभूत ठरली आहे. एक बातमी जिने सर्व बाजारामध्ये प्रचंड खळबळ उडवली. पाच मिनिटांपूर्वीच अक्षरशः सोने चांदीचे भाव सरकारला जाहीर करावे लागले. त्यामुळे सोने चांदीच्या ताज्या भावामध्ये मोठे बदल झाले आहेत. मग आजचे ताजे सोन्याचे भाव काय आहेत, अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव काय आहेत, चोवीस कॅरेट सोन्याचे भाव तसेच बावीस कॅरेट सोन्याचे भाव काय आहेत, त्याचप्रमाणे चांदीचे आजचे ताजे भाव काय आहेत. कारण की काल सोनं आणि चांदी ज्यांनी खरेदी केलं होतं तर ते लोक आता रडणार आहेत, कारण की आजचा नवीन भावाचा जर दर पाहिला तर त्यांच्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक झाली असं त्यांना वाटणार आहे. अक्षरशः बाजारामध्ये इतकी गर्दी झाली की ट्रॅफिक जाम झालं होतं, कारण की बातमीच अशी आली होती की ज्या बातमीमुळे अक्षरशः सकाळी सकाळी ग्राहकांची गर्दीच गर्दी झाली आहे. काय बातमी आली आहे, काय बातमी आली की ज्यामुळे सोने चांदीचा जो काय भाव आहे तर तो अक्षरशः गडगडलाय. आजचा ताजा भाव नेमका काय आहे, बातमी मागचं कारण नेमकं काय आहे, कशा पद्धतीने ही बातमी आली होती, या बातमीचा परिणाम येणाऱ्या काळामध्ये कसा होणार, दोन हजार सव्वीस मध्ये सोन्याच्या भावाचं कसं काय राहणार आहे, सरकारने या बातमीमुळे काय निर्णय घेतलाय, तुम्हाला जर सोनं आता जर खरेदी करायचं असेल, तुम्हाला आज उद्या परवा सोनं खरेदी करायचं असेल किंवा लग्नासाठी किंवा येणाऱ्या काळासाठी तुम्हाला सोनं खरेदी करून ठेवायचं असेल तर ते तुम्ही कधीपर्यंत खरेदी करायला पाहिजे. जर तुम्हाला सोनं खरेदीमध्ये फायदा मिळवायचा असेल तर हा नक्की व्हिडिओ पहा, कारण की या व्हिडिओतले दोन मिनिटं तुमचा लाखोचा फायदा करून देऊ शकतात, ही आमची गॅरंटी आहे. सोने चांदीच्या बाजारामध्ये एक बातमी वाऱ्यासारखी पसरली. ही बातमी जे ऐकल्याच्या नंतर संपूर्ण देशाच्या पायाखालची जमीन सरकली. सोने चांदीचे भाव असे पडले की ज्यांनी काल सोनं खरेदी केलं होतं तर ते लोक आता अक्षरशः रडत बसले आहेत आणि ज्यांना आज सोनं खरेदी करायचं आहे तर ते आता हसत आहेत. तुम्ही पाहिलं असेल सोने चांदीचे भाव जर आपण ऑक्टोबरमध्ये बघितले, तुम्ही पाहिलं असेल सोने चांदीचे भाव जर आपण ऑक्टोबरमध्ये बघितले तर हे भाव थोडेसे वाढायला हळूहळू सुरुवात झाली होती. साधारणपणे ही जी काही वाढ होती ही दिवाळीपर्यंत अगदी व्यवस्थितपणे सुरू होती. सत्त्याण्णव हजार अठ्ठ्याण्णव हजार प्रति तोळ्यापर्यंत सुरू झालेली ही वाढ एक लाख चौतीस हजार रुपये प्रति तोळ्यापर्यंत दिवाळीच्या दिवसापर्यंत गेली होती. पण त्यानंतर जी भावाला घसरण लागली ती अत्यंत भयानक होती.
ज्यामुळे एक लाख चौतीस हजार रुपयापर्यंत गेलेलं सोनं त्यामुळे एक लाख चौतीस हजार रुपयापर्यंत गेलेलं सोनं एक लाख दहा हजार रुपयापर्यंत आलं होतं. सोन्याची हालचाल व्यवस्थित सुरू झाली होती, पण अचानक एक बातमी वाऱ्यासारखी पसरली, जी आज सकाळी आली आहे. जे एकूण काल ज्यांनी सोनं घेतलं ते अगदी रडायला लागले आणि ज्यांना आज सोनं खरेदी करायचंय तर ते प्रचंड खुश झाले आहेत. पाच मिनिटापूर्वीच या बातमीचा परिणाम म्हणून आजचे ताजे सोन्याचे भाव जे आहेत तर ते अक्षरशः पडले आहेत. सोने चांदीचा नवा भाव पाहिल्याच्या नंतर ग्राहकांच्या चेहऱ्यावर हसू आलंय, पण आधी खरेदी केलेले लोक आता रडू लागले आहेत. म्हणून घटना काय घडली आहे, आपण ती बातमी नेमकी काय आहे, त्या बातमीचा परिणाम काय होणार आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजची ताजी सोन्याचे भाव काय आहेत तर ते लोकांमध्ये हसू लागले आहेत. पहा, बातमी अशी आली होती की एका व्यक्तीच्या बाबतीमध्ये ज्याचं नाव आहे डोनाल्ड ट्रम्प. आता डोनाल्ड ट्रम्प हे अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष आहेत. आता तुम्ही म्हणाल अमेरिका आणि भारतातल्या सोन्याच्या मार्केटचा काय संबंध आला? तर पहा, अमेरिका म्हणजे ट्रम्प यांनी सोन्यावर तीस टक्के टॅरिफ लावण्याचा प्रयत्न केला होता. तीस टक्के टॅरिफ म्हणजे तीस टक्के टॅक्स लावण्याचा प्रयत्न केला होता. आता ज्यामुळे आज सकाळी सराफा बाजारामध्ये मोठी खळबळ उडाली होती. सोन्यावर जर तीस टक्के टॅक्स लावला तर सोन्याची किंमत ही तीस टक्क्यांनी वाढली असती. म्हणजेच एका लाखामध्ये वर जर सोनं असेल तर एक लाख तीस हजार रुपयांचं सोनं हे झालं असतं, जे फक्त अमेरिकेच्या निर्णयामुळे सोन्याच्या भावामध्ये गती आली असती. सोनं विकत घेणाऱ्यांना प्रॉब्लेम आला असता. आता तुम्ही म्हणाल अमेरिकेने जरी टॅक्स लावला तर आपल्या देशावर काय परिणाम होणार? तर पहा, अमेरिकासोबत जर बघायला गेलं तर भारत, रशिया, चीन अशी देशं आहेत की जिथे सगळ्यात जास्त सोनं जे आहे तर ते विकत घेतलं जातं. इथे सोन्याचा सगळ्यात जास्त साठा आहे, सोन्याची डिमांड सर्वाधिक असते. मग अशा देशांना जर तीस टक्के महाग जर सोनं विकत घ्यावं लागलं तर याचा अर्थ तुम्ही सोने कशा पद्धतीने जाईल याचा एक अंदाज लावू शकता. त्यामुळे आंतरराष्ट्रीय सोने चांदीचे जे काही मार्केट होतं तर ते अतिशय कडाडलं होतं. ते एका निर्णयामुळे आता हा जो काही वातावरण बनला आहे तर ते आता वातावरण अतिशय वेगळं झालं होतं. अखेर नरेंद्र मोदी साहेब यांनी मोठा निर्णय घेतलाय आणि त्या निर्णयामुळे या टॅरिफला त्यांनी जुमानलं नाही, त्यांनी लावण्याचा त्यांनी विचार सुद्धा केला नव्हता. आता अक्षरशः मोदींनी निर्णय घेतला ज्यामुळे ट्रम्प झुकले. जेव्हा काल रात्री ही बातमी आली होती, परंतु जेव्हा हा निर्णय झाला होता तेव्हा अचानक सोन्याचे भाव हे वाढले होते. पण मोदींनी अचानक सकाळी सकाळी तो निर्णय घेतला आणि ट्रम्प यांना उत्तर देत कसलाही टॅक्स तुम्ही लावता येणार नाही तुम्हाला, असा निर्णय त्यांनी घेतला. यामुळे खरं तर हा भारताचा एक प्रकारे विजय असा मानला जातो. जेव्हा काल रात्री ही बातमी आली होती तेव्हा अचानक सोन्याचे भाव वाढले होते, पण मोदींनी अचानक सकाळी सकाळी तो निर्णय घेतला आणि ट्रम्प यांना उत्तर देत कसलाही टॅक्स तुम्हाला लावता येणार नाही असा निर्णय त्यांनी घेतला असल्यामुळे खरंच हा भारताचा एक प्रकारे विजय झाला असं म्हणता येणार. त्यामुळे कसल्याही प्रकारचा टॅक्स आता लावता येणार नाही. मग हा जो काही टॅक्स लावण्याचा विचार अमेरिकेने केला होता, कारण की जर या टॅक्सचा निर्णय झाला असता तर भारतामध्ये भाववाढ झाली असती. मोदींच्या मुत्सदीपणामुळे हे प्रकरण जे आहे तर ते तिथेच थांबलं आणि ज्यामुळे काल संध्याकाळी ज्यांनी सोनं खरेदी केलं होतं त्यांची आता अगदी होलपट झालेली आहे. त्यांनी महाग सोनं खरेदी केलं कारण की कालची ही बातमी होती आणि या बातमीनंतर सोन्यामध्ये प्रचंड उसळी आली. पण आज सकाळी मोदींच्या जाहीर झाल्याच्या नंतर अक्षरशः सोनं इतकं आपडलं की ज्यामुळे ग्राहकांची गर्दी झाली. मग आता अठरा कॅरेटचा आजचा ताजा भाव काय, चोवीस कॅरेटचा आजचा ताजा भाव काय आहे, बावीस कॅरेटचा आजचा ताजा भाव काय असणार आहे, चांदीचा आजचा दर काय असणार आहे, येणाऱ्या काळामध्ये सोनं खरेदी करायचं असेल तर नक्की काय करायचंय, तर त्यानंतर नक्की काय करायचं आहे. आता अतिशय महत्त्वाच्या अमेरिकेच्या टॅक्स वाढवण्याच्या धमकीला न घाबरता भारत सरकारने मोठा निर्णय घेतल्यामुळे अमेरिकेला झुकावं लागलं आणि भारताने एक नवीन सोने बिल लागू केलंय. हे सोने बिल लागू केल्यामुळे आता सोने चांदीच्या किमतीमध्ये मोठा फरक पडलाय. गेल्या दोन ते तीन महिन्यामध्ये सोन्याने मागील सर्व विक्रम मोडले होते. लोक सोन्याचे दर कधी कमी होतात, सोनं स्वस्त कधी होईल याची वाट पाहत होते. दिवाळीच्या काळामध्ये सोन्याचे दर गगनाला भिडले होते. त्यानंतर काही दिवस ते उतरू लागले. पण आज जे काही घडलं ते अतिशय महत्त्वपूर्ण आहे, कारण नवीन सोने बिलाची बातमी जाहीर झाल्याच्या नंतर गेल्या सहा महिन्यामध्ये जेवढे दर खाली आले नव्हते तेवढे एकाच दिवसामध्ये खाली आले आहेत. त्यामुळे आजचे सोन्याचे दर पाहून तुम्हाला मनस्वी आनंद होईल. आजचे अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे दर ऐकल्याच्या नंतर तुम्ही इतके उत्साहित व्हाल की लगेच सोनं खरेदी करण्यासाठी जाल, कारण की सोन्या चांदीचा अखेर मूल्यांकनाचा फुगा फुटलाय आणि त्यातल्या त्यात भारत सरकारने नवीन सोने बिल लागू केले आहे जे दोन हजार सव्वीस मधील सोन्याच्या मूल्याशी संबंधित आहे. एक जानेवारीपासून सोन्याचे दर कसे बदलणार या संदर्भात सोने बिलाच्या निर्णयाची बातमी आली, ज्यामुळे सोन्याचा भाव अक्षरशः नियंत्रणामध्ये आलाय. मागील काही महिन्यापासून सोन्याच्या मूल्याने लोकांना त्रास दिला होता. काही तज्ज्ञ लोक म्हणत होते की सोनं आता दीड लाखाच्या वर जाईल, तर काही लोक दोन लाखांच्या पार होईल असे म्हणत होते. तेव्हा सोनं आभाळाला गवसणी घालत होतं. पण अचानक नवीन सोने बिलामुळे संपूर्ण बाजाराचे स्वरूप बदलून गेले आहे. मग आजचे सध्याचे सोन्याचे दर किती आहेत, चांदीचे दर किती आहेत ते तर मी सांगणारच आहे, पण सोने बिलाने सोन्या चांदीवर कशा प्रकारे प्रभाव टाकलाय, दोन हजार सव्वीस मध्ये दर किती रुपयांनी राहतील, दोन हजार सव्वीस मध्ये असं काय होणार आहे की ज्यामुळे लोक आजच खरेदी करायला धावत आहेत. पहा, तुम्हाला तुमच्या लग्नासाठी, विविध समारंभासाठी किंवा गुंतवणुकीसाठी जर सोनं विकत घ्यायचं असेल तर तुम्ही ही माहिती पूर्णपणे पाहून घ्या. पहा, सर्वात अगोदर आपण चांदीचे वर्तमान दर पाहतोय. एक ग्राम चांदीचा जो काही दर आहे तर तो एकशे चोपन्न रुपये प्रति ग्रॅम आहे.
त्यानंतर दहा ग्रॅम चांदी एक हजार पाचशे नव्वद रुपयामध्ये तुम्हाला मिळणार. तर एक किलोचा आजचा चांदीचा भाव एक लाख एकोणसाठ हजार रुपये असणार आहे. आता सगळेजण ज्याची वाट पाहत आहे ते म्हणजे सोन्याचा दर. अठरा कॅरेट सोन्याचा जो काही दर आहे एक ग्रॅम वजनाचा तो आहे नऊ हजार सातशे पासष्ट रुपये प्रति ग्रॅम. तोच अठरा कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा दर बघायला गेलं तर तो आहे सत्त्याण्णव हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर बावीस कॅरेटचा सोन्याचा दर जर आहे तर तो आहे एका ग्रॅमसाठी अकरा हजार पाचशे ब्याण्णव रुपये. त्यानंतर तोच बावीस कॅरेट दहा ग्रॅमचा दर असेल तर एक लाख पंधरा हजार नऊशे वीस रुपयांना आहे. त्यानंतर चोवीस कॅरेट सोन्याचा दर जर बघायला गेलं तर एक ग्रॅमसाठी बारा हजार सातशे ऐंशी रुपये आणि दहा ग्रॅम चोवीस कॅरेटचा दर जर आपण बघायला गेलं तर एक लाख सत्तावीस हजार आठशे रुपये आहे. सोने चांदीच्या दरामध्ये आता अमेरिकेतून एक धक्कादायक बातमी आली होती आणि त्याच बातमीला अनुसरून सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. अमेरिकेने धमकावण्याचा प्रयत्न केला होता, पण हा अखेर सरकार झुकले नाही आणि म्हणून सोने चांदीच्या भावामध्ये ही घसरण आपल्याला पाहायला मिळाली आहे. आता या सोने चांदीच्या भावानुसार तुम्ही नेमकं काय करणार आहात, तुम्ही सोनं घेणार आहात की विकणार आहात, कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल, नवीन आले असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.